नमस्कार, Share Market Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Nifty, bank Nifty, fin Nifty व निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला या चारही इंडेक्समध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, चाल-, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर आपल्याला कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, सपोर्ट घेणार असेल तर कुठे घेतला जाऊ शकतो, अशा अनेक प्रकारची अतिशय विस्तृत अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण Share Market Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे Share Market Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व येणाऱ्या काळात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण जे विश्लेषण केलं होतं त्यानुसार वरच्या बाजूला एकोणपन्नास हजार पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल आपण दिलेली होती, खालच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजार पाचशे पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती आणि मध्ये आपण एक सेंटर लेवल सुद्धा घेतलेली होती आणि ती लेवल होती साधारण अठ्ठेचाळीस हजार सातशे पंच्याण्णवच्या आसपास. आणि तुम्ही बघू शकता आज गॅप अप ओपन झालं. मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मार्केट कदाचित वरच्या दिशेनं आपल्याला आता जाण्याची शक्यता आहे. ॲटलिस्ट जी काही सेलिंग चालू होतं ह्या आठवडाभर ते आता थांबणार आहे आणि मार्केटमध्ये एक तर व्होलाटाईल मुवमेंट होईल किंवा वरच्या दिशेनं मार्केटमध्ये ब्रेकआउट यायला सुरुवात होईल. त्या पद्धतीनं तुम्ही बघू शकता की गॅप अप ओपन झालं. गॅप अप ओपनिंग नंतर आपली वरची इम्पॉर्टंट लेवल जी होती एकोणपन्नास हजार पन्नास ही लेवल ह्या आठवड्यात तुम्ही मागचे सगळे व्हिडिओ काढून बघा, ही लेवल रोजच्या रोज आपल्याला दिसतेय. कधी ती सपोर्ट म्हणून काम करतेय आणि आता मागचे काही दिवस ती रेझिस्टन्स म्हणून काम करतेय. आज सुद्धा त्या लेवलनं आपल्याला लक्षात येईल की रेझिस्टन्स म्हणून काम केलं. त्या लेवलच्या वर ब्रेकआउट आला नाही, वर गेलं पण टिकलं नाही. त्यानंतर एक सेलिंग आलं आणि हे आपल्याला माहितीच होतं की जसं जसं एखादा इलेक्शनचा रिझल्ट असेल किंवा असा मोठा इव्हेंट असेल अशा वेळेला त्याच्या आधी मार्केटमध्ये खूप व्होलॅटिलिटी होते. आणि का होते हे मी कालच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं, कारण बरेच जण अनेक गोष्टी त्यावेळेला करत असतात.
मी थोडक्यात पुन्हा सांगतो, काही जण काय करतात की म्हणजे आमच्याकडे कोकणात एक म्हण आहे, नदीच्या अलीकडे चप्पल काढून घ्यायची, तसं बरेच जण इव्हेंटच्या आधीच आपल्या Portfolio मध्ये प्रॉफिट बुकिंग करून घेतात, कारण उद्या काय होईल माहीत नसतं. मग अशा वेळेला आत्ता चांगलं प्रॉफिट दिसत असेल तर ते बुक करतात. म्हणजे इन्व्हेस्टर जे असतात ते प्रॉफिट बुकिंग करत असतात, ट्रेडर जे असतात त्यांच्यासाठी असा इव्हेंट म्हणजे संधी असते, मग ते वेगवेगळ्या प्रकारे आपल्या पोझिशन बनवत असतात. असं बऱ्याच गोष्टी एकाच वेळेला चालू असल्यामुळे मार्केटमध्ये कधी तेजी आलेली दिसते, कधी एकदम सेलिंग आलेलं दिसतं, परत तेजी, परत सेलिंग, परत तेजी, असं आपल्याला मार्केटमध्ये व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळालेली आहे. एक आणि आपल्या ह्या ज्या दोन्ही लेवल आहेत किती परफेक्ट पद्धतीनं काम केल्या तुम्ही बघू शकता. इनफॅक्ट ह्या तिन्ही लेवल म्हणजे वरच्या लेवलचा कायम रेझिस्टन्स घेतला, इथे सुद्धा रेझिस्टन्स घेतलाय आणि खालच्या लेवलचा आपण इथे बघू शकता सपोर्ट घेतलाय. मधल्या लेवल बघू शकता इथे खाली गेल्यानंतर बराच काळ इथे रेझिस्टन्स घेतला होता, मग एकदा ब्रेकआउट घेतलं, खाली आलं, पुन्हा सपोर्ट घेतली. म्हणजे ह्या आपण ज्या सगळ्या लेवल काढतो, आता ह्या लेवलला खरं बघायला गेलं तर बाकी लॉजिक काहीच नाही. म्हणजे मी जे सांगतो फिफ्टी पर्सेंट ची लेवल काढायची असते तेवढंच त्याचं लॉजिक आहे. आणि आता पाचशेपेक्षा जास्त भाग झाले, तुमच्या लक्षात आलं असेल या फिफ्टी पर्सेंट लेवलला सुद्धा मार्केट रिस्पेक्ट करतं, इतकं ह्या लेवलचं महत्त्व आहे. तर अर्थात माझा मागच्या दहा वर्षाचा जो अनुभव आहे आणि माझी जी निरीक्षण आहेत ती मी इथे तुम्हाला सांगत असतो, ज्याचा तुम्हाला नक्कीच Trading मध्ये, अर्थात त्याच्यासाठी तुम्हाला चार्ट रीडिंग थोडंसं चांगल्या गांभीर्यानं समजून घेणं आवश्यक आहे. तर हे झालं आज दिवसभरामध्ये बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय करणार आहोत, येणाऱ्या काळात बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेणार आहोत. त्यासाठी मी या सर्व लेवल्स काढून टाकतोय आणि बँक निफ्टीचा चार्ट जो आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय. डेली टाइम फ्रेममध्ये बघण्याच्या आधी खरं आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये बघायचं आहे आणि त्यानंतर आपण डेली टाइम फ्रेममध्ये बघूया. टप्प्याटप्प्यानं आपल्याला यायचं आहे. आता जर तुम्ही बघितलं तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की आपल्याला ही जी लेवल होती ज्याचा मी वारंवार उल्लेख करत होतो की ही लेवल आपल्यासाठी काय होतं, ओके, ही जी लेवल होती ही आपल्यासाठी रेझिस्टन्स म्हणून अनेक वेळा काम करताना आपल्याला दिसत होती. आणि त्या लेवलमध्ये अडचण काय होत होती, इथे आलं किंमत की आपण खाली जात होतो. ही लेवल कोणती होती, अठ्ठेचाळीस हजार सहाशे छत्तीसची. इथे सुद्धा बघा, इथे गेलं पुन्हा इथपर्यंत खाली आलं, एकदा ब्रेकआउट दिला पण लगेच सेलिंग आलं आणि मागच्या वेळेला आपण ती लेवल ब्रेक करून वर क्लोजिंग दिलं होतं. ह्या वेळेला सुद्धा आपण जरा व्होलाटाईल के झाली मुवमेंट या आठवड्यात, पण आपण ह्या वरच्या बाजूला पॉज केलेला आहे. म्हणजे मागच्या आठवड्यात जिथे क्लोजिंग आलं होतं या आठवड्यात जवळपास तिथेच क्लोजिंग आलंय. आणि आपण म्हणजे ही जी आपण असं म्हणू शकतो मागच्या आठवड्यात जी एक स्ट्रॉंग तेजीची कॅन्डल बनली होती त्याच्या टॉपला आपण क्लोजिंग दिलेलं आहे आणि ही चांगली गोष्ट आहे.
टॉपला गेल्यानंतर जर पॉज घेत असेल तर त्यानंतर काय होऊ शकतं, पुन्हा तेजी होण्याची शक्यता कायम राहते. अर्थात पॉज घेतला याचा अर्थ पुन्हा तेजीच होईल असं नाही. साठ ते सत्तर टक्के शक्यता तेजीची आहे, तीस ते चाळीस टक्के शक्यता इथून सेलिंग होण्याची सुद्धा असते, हे लक्षात ठेवलं पाहिजे. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात आली की ही जी लेवल आहे ती आता पुन्हा एकदा आपण ब्रेकआउट केलेली आणि त्याच्यावर क्लोजिंग आलंय. दुसरी महत्त्वाची गोष्ट आता काय आहे की पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला इलेक्शनचे रिझल्ट लागणार आहे. त्याच्या आधी उद्या एक तारखेला एक्झिट पोल येणार आहे आणि त्याच्यामुळे सोमवारचं जे मार्केट आहे ते एक्झिट पोलला रिस्पॉन्ड करणार आहे. जर एक्झिट पोल मार्केटला अनुकूल आले तर मार्केटमध्ये एक मोठी तेजी होण्याची शक्यता आहे आणि अशा वेळेला आपल्याला पन्नास हजारची जी लेवल आहे ही लेवल ह्या वेळेला ब्रेक होऊ शकते. जर मार्केटला अपेक्षित असे रिझल्ट चांगल्या पद्धतीनं आले तर ही तेजी होऊन आपण पन्नास हजारची लेवल सुद्धा ब्रेक करू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, आता एकोणपन्नास हजारला आहे, एक तर पन्नास हजार ब्रेक होईल किंवा खालच्या बाजूला अठ्ठेचाळीस हजार ब्रेक होईल. तर ह्या दोनपैकी मला जर विचाराल तर मला साठ टक्के शक्यता, साठ ते सत्तर टक्के शक्यता वाटते की वरच्या बाजूनं पन्नास हजारची लेवल ब्रेक होईल आणि तसं झालं तर आपल्या इन्व्हेस्टर सकट ट्रेडर्सना सुद्धा मोठा फायदा आहे. खाली आलं तर काय होईल, ट्रेडरला नक्की फायदा होऊ शकेल ज्यांनी व्यवस्थित हे केलंय, पण इन्व्हेस्टरचा लॉस होऊ शकतो. तर त्या दृष्टीनं आपल्याला हे चित्र आता दिसतंय. तर हे झालं वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला बँक निफ्टीचा चार्ट कसा दिसतोय. आता आपण काय करूया, आता डेली टाइम फ्रेममध्ये येऊया. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला मागच्या दोन दिवसामध्ये एक गोष्ट लक्षात आली असेल, काल आणि आज हे जे सेलिंग होत होतं ते आता थांबलंय आणि हळूहळू हळू का होईना आपण वर चाललोय आणि ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे इथे जर बघितलं तर लो आपण वरच्या बाजूला बनवलाय, पूर्वीचा लो थोडासा खाली होता, त्याच्या पूर्वीचा लो आणखीन थोडा खाली होता, त्याच्या पूर्वीचा लो आणखीन खाली होता, त्याच्या पूर्वीचा लो बघितला तर म्हणजे हळूहळू काय लक्षात येते, लो वर वर बनत चाललेत आणि हे तेजीच्या मार्केटचं एक अगदी व्यवस्थित असं लक्षण आहे. आता अपेक्षा काय आहे, आता अपेक्षा अशी आहे की हा जो हाय बनला होता एकोणपन्नास हजार सातशेच्या आसपास, तर हा हाय ब्रेक करून आपण वर जावं पन्नास हजारच्या दिशेनं, ही आता अपेक्षा आहे आणि ते कदाचित पुढच्या दोन दिवसामध्येच होण्याची शक्यता आहे. खूप व्होलटाईल होईल, त्यामुळे जे कोणी ह्या इव्हेंटसाठी Trading करणार असतील तर त्यांचं स्किल असणार आहे. ऑप्शन बाईंग जर केलं असेल तर चांगलं प्रॉफिट खूप होत असेल तर तीन तारखेला संध्याकाळी किंवा फार फार तर चार तारखेला सकाळच्या वेळेला बुक करून टाकणं हे चांगलं असणार आहे. याचं कारण असं आहे की जसं जसं इलेक्शनचे रिझल्ट येत जाणार, इंडिया विक्स हा व्होलॅटिलिटी इंडेक्स आहे त्याच्यामध्ये आपल्याला घसरण बघायला मिळणार. व्होलॅटिलिटी इंडेक्समध्ये घसरण झाली की ऑप्शनच्या किमती कमी व्हायला लागतात. मार्केटमध्ये आपल्याला किंमत जरी कमी झाली नाही, बँक निफ्टीची किंमत कमी झाली नाही तरी बँक निफ्टीच्या ऑप्शनची किंमत कमी व्हायला लागते. आज सकाळी बऱ्याच जणांनी अनुभव घेतला असेल की आपल्या लक्षात आलं की पहिल्या अर्ध्या तासामध्ये मार्केट खूप वर जात होतं, पण ऑप्शनच्या किमती वर जात नव्हत्या. याचं कारण जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला इंडिया व्हिक्स हा जो इंडेक्स आहे हा समजून घ्यावा लागेल. इंडिया व्हिक्समध्ये सकाळपासून आपल्याला घसरण दिसत होती आणि त्याच्यामुळे सकाळी आपल्याला निफ्टी किंवा बँक निफ्टी वर जात होतं, पण ऑप्शनच्या किमती वर सरकत नव्हत्या, जास्त वर जात नव्हत्या. तर हे त्याच्या मागचं कारण होतं आणि तेच आपल्याला चार तारखेला दुपारनंतर बघायला मिळणार आहे. तर त्याच्यामुळे ज्यांनी ज्यांनी हे सगळे ऑप्शनचे मध्ये ट्रेड घेतले असतील बाईंगचे, त्या सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला चार तारखेला दुपारपर्यंत जास्तीत जास्त एकदा प्रॉफिट बुकिंग करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग पुन्हा, कारण कधी कधी काय होतं, दिसणारा प्रॉफिट मग नंतर आपल्याला हळहळ राहते की अरे इथे मला दहा हजार रुपये प्रॉफिट दिसत होता, आता पाचच हजार आला. मग काय होतं, पुन्हा दहा हजार जाईल म्हणून बसून आपण थांबून राहतो आणि मग दिसणारा पाच हजार सुद्धा निघून जातो आणि कुठेतरी आपण हजार रुपये बुक करतो. असं होऊ नये ह्याच्यासाठी दिसणारं प्रॉफिट बुक करा, परत एंट्री झालं तर घेता येते, खूप जास्त एंट्रीज घेऊ नका. प्रॉफिट बुक करा, भले ते हजार रुपयाचं असेल किंवा दहा हजार रुपयाचं असेल, त्याला फार महत्त्व नाही आहे, पण ह्या इव्हेंटमधनं आपल्याला पैसे कमवता आले ही महत्त्वाचं आहे. निरीक्षण जास्त करा. प्रॉफिट जर तुम्ही नवीन असाल तर प्रॉफिटच्या नुसतं मागे राहू नका. म्हणजे इलेक्शन दर पाच वर्षांनी होतच राहणार आहेत, इव्हेंट दर महिन्याला किंवा दोन तीन महिन्याआड होतच राहणार आहेत आणि तुम्हाला त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं Trading करता येऊ शकेल. तर हे झालं बँक निफ्टीचं ॲनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टीचं ॲनालिसिस करायला सुरुवात करूया. तर इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन करतोय. निफ्टीमध्ये आज आपल्याला सकाळच्या वेळेला जर बघितलं तर सकाळच्या सत्रामध्ये आपल्या पहिल्या अर्ध्या तासामध्ये चांगली तेजी झाली होती आणि मी तुम्हाला जसं सांगितलं तसं माझ्याही काही निफ्टी बँक निफ्टीमध्ये पोझिशन आहेत, तर त्याच्यामध्ये मी तेजीच्या पोझिशन केल्या आहेत. आणि मी जसं सांगितलं, मी काल काही पोझिशन घेतल्या, आज काही पोझिशन घेतल्या, अशा पद्धतीनं मी पोझिशन घेतलेले आहेत. आणि त्याचं काय होणार आहे, सोमवार किंवा मंगळवारी मी मॅक्झिमम सोमवारी होता होईल तेवढं मी प्रॉफिट बुक करणार. मंगळवारी सकाळच्या सत्रात जे ऑप्शन बाईंगच्या पोझिशन आहेत त्याच्यामध्ये मी प्रॉफिट बुक करणार. ऑप्शन सेलिंगच्या ज्या माझ्या पोझिशन आहेत त्या मी कदाचित ठेवू शकतो, त्या आपल्याला जशी परिस्थिती येईल त्यानुसार मी तो निर्णय घेणार आहे. तर इथे लक्षात येईल तुम्हाला निफ्टी सुद्धा गॅप अप ओपन झालं. वरची इम्पॉर्टंट लेवल बावीस हजार सहाशे दिली होती, खालची इम्पॉर्टंट लेवल बावीस हजार चारशे दिली होती, पण आपल्याला इतकं खाली यावंच लागलं नाही. वरचे जे इम्पॉर्टंट लेवल आहे तर ते आणि खाल आपण सेंटर लाईन ह्याच्यामध्येच आज दिवसभरामध्ये आपल्याला मार्केटनं मुवमेंट केलेली. पहिल्यांदाच पहिल्या अर्ध्या तासातच आपण ब्रेक केलं होतं, मात्र नंतर आपल्याला ही इम्पॉर्टंट लेवल ब्रेक करता आलेली नाही. पण हे जेव्हा होत होतं तेव्हा तुमच्या लक्षात आलं असेल की तुमच्याकडे जरी ऑप्शनची कॉल ऑप्शन असेल तरी त्याच्यामध्ये फार मोठी वाढ होत नव्हती. म्हणजे इथे शंभर, सव्वाशे, दीडशे पॉईंट जरी निफ्टी वर गेला तरी तुमच्याकडे ॲट the मनी कॉलमध्ये तीस चाळीस रुपयापेक्षा जास्त वाढ झालेली नव्हती. आणि अशा वेळेला दोन शक्यता असतात, एक इंडिया विक्स खाली येत असतं किंवा त्यानंतर मार्केटमध्ये सेलिंग होणार असतं आणि तेच आपल्याला इथे बघायला मिळालं. त्यानंतर इथे बराच वेळ साईडवेज झालं, परत एक वर जाण्याचा आणि लेवल ब्रेक करण्याचा प्रयत्न झाला, तो फेल झाला, खाली आलं, परत सपोर्ट घेतला, पुन्हा बाउन्स द्यायचा प्रयत्न झाला. तर ह्या पद्धतीनं आपल्याला आज साईडवेज मार्केट किंवा व्होलाटाईल मार्केट बघायला निफ्टीमध्ये सुद्धा मिळालं. तर हे झालं निफ्टीमध्ये आज कशा पद्धतीनं मुवमेंट झालं, आपल्या लेवलला कशा पद्धतीनं रिस्पेक्ट दिलाय तुम्ही व्यवस्थित बघू शकता. आता आपण काय करूया, निफ्टीचा वीकली टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन करूया. निफ्टीचा जर वीकली टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन केला तर आपल्याला थोडंसं वेगळं चित्र दिसतंय. ह्याच्यामध्ये निफ्टीमध्ये थोडं सेलिंग जास्त झालंय आणि तुम्ही जर इथे बघितलं तर आपल्याला इथे ट्विझर टॉप पॅटर्न बनल्यासारखा दिसतोय. म्हणजे ह्या दोन कॅन्डल जे आहेत, हे पहिली आणि ही दुसरी, ही ग्रीन कॅन्डल जेवढ्या आकाराची बनली आहे तेवढ्याच आकाराची रेड बनली आहे, थोडं रेड वर गेली आहे. अन्यथा जर हे असं उचलून थोडं खाली घेता आलं तर तुमच्या लक्षात येईल की दोघांची उंची जवळजवळ सारखीच असणार आहे. तर त्यामुळे ह्याला ट्विझर टॉप पॅटर्न असं सुद्धा आपण म्हणू शकतो. मग हे ट्विझर टॉप पॅटर्न हा खरं बघायला गेलं तर बिअरिश आहे, म्हणजे ह्याच्यानंतर आपल्याला मंदी होण्याची शक्यता असते. तर आपल्याला बघायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये जर समजा इलेक्शनचा रिझल्ट मार्केटला अनुकूल असेल तर आपल्याला इथे गॅपअपच ओपन होण्याची शक्यता आहे. आणि आज म्हणजे ह्या आठवड्याचं जे काही आपल्याला हाय आणि लो आहे ह्याच्या फिफ्टी पर्सेंटची लेवल जर एकदा वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली आणि त्याच्यावर टिकलं तर मग हे जे काही पॅटर्न बनला आहे याला काही फारसा अर्थ राहणार नाही. जर तेजी होणार असेल तर आपल्याला इथे काय होईल, मग आपल्याला हा जो आपल्याला इथे तेवीस हजार दोनशेच्या आसपास, तेवीस हजार एकशे पन्नासच्या आसपास जो आपल्याला हाय दिसतोय तो सुद्धा ब्रेक होऊ शकतो. तेवीस हजार पाचशे अगदी चोवीस हजारच्या दिशेनं सुद्धा निफ्टीमध्ये वाटचाल होताना बघायला मिळू शकते. तर हे झालं निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये काय दिसतंय. एक गोष्ट लक्षात ठेवा, खाली जाऊन जर हा लो ब्रेक झाला आणि ह्याच्या खाली टिकलं, नुसतं थोड्या वेळासाठी ब्रेक झाला तर ते फॉल्स ब्रेकआउट असू शकतो आणि त्यानंतर एक बाउन्स येऊ शकतो. पण जर आपल्या असं लक्षात आलं की बराच वेळ खाली टिकतोय हा लो ब्रेक करून, तर मग एक मोठं सेलिंग सुद्धा येऊ शकतं. आणि ते येण्यासाठी आपल्याला मार्केटला जे लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल आहेत ते अनपेक्षित असले पाहिजे तरच असं होऊ शकतं. तर त्या दृष्टीनं आपल्याला वाट बघायची आहे. तर हे झालं निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय. आता डेली टाइम फ्रेम बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये काय लक्षात येत आहे, मी तुम्हाला जसं प्रीमियम ग्रुपवर सांगितलेलं आहे की आता मार्केटमध्ये खूप मोठं सेलिंग होणार नाहीये, हळूहळू तेजी होऊ शकते किंवा आपल्याला व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळू शकते. आज तुम्ही बघितलं तर लक्षात येईल कालचं जे सेलिंग झालं होतं आज इनसाइड कॅन्डल आपल्याला बनलेली दिसतीये, तर त्याच्यामुळे इनसाइड कॅन्डल बनली आहे. जर समजा हा हाय सोमवारी ब्रेक झाला वरच्या दिशेनं तर एक वरच्या दिशेनं मोठी मुवमेंट आपल्याला बघायला येऊ शकते आणि हे तेवीस हजार शंभरच्या आसपास हा जो हाय बनला होता त्या दिशेनं आपली मग वाटचाल होऊ शकते आणि तो ब्रेक केला तर तेवीस हजार पाचशे पर्यंत सुद्धा निफ्टी पुढच्या आठवड्यामध्ये जाऊ शकतो. मात्र तेच जर आजचा लो ब्रेक झाला, त्यानंतर आपल्याला लक्षात येईल की कालचा लो ब्रेक झाला, म्हणजे गुरुवार शुक्रवार दोन्हीचा लो जर ब्रेक झाला तर ते मग मार्केटमध्ये लक्षात घ्यायचं आहे की मार्केटला अनपेक्षित रिझल्ट आहेत आणि त्यामुळे सेलिंग कंटिन्यू होते. मग अशा वेळेला काय होऊ शकतं, बावीस हजारवरनं आपण अगदी म्हणजे आता बावीस हजार पाचशेच्या आसपास आहोत, तिथून बावीस हजार पर्यंत किंवा एकवीस हजार आठशे पर्यंत ह्या लेवलपर्यंत सुद्धा आठशे नऊशेची जी लेवल आहे ह्या लेवलपर्यंत सुद्धा आपण खाली येऊ शकतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि फिन निफ्टीचा चार्ट बघूया. फिन निफ्टीचा पंधरा मिनिटाचा टाइम फ्रेमचा चार्ट ओपन करतोय. आपल्याला लक्षात येईल की सगळ्या इंडेक्सनी आपण दिलेल्या ज्या इम्पॉर्टंट लेवल असतात किंवा टार्गेट लेवल असतात त्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं रिस्पेक्ट केलेला आपल्याला दिसतो. इथनं ब्रेकआउट यायचा प्रयत्न झाला, वरच्या बाजूचा पहिल्या टार्गेटचा रेझिस्टन्स घेतला, सेलिंग आलं, मग बराच काळ ही जी सेंटर लाईन आहे ती रेझिस्टन्स म्हणून काम करत होती, त्याचा ब्रेकआउट मिळाला, पुन्हा वर जायचा प्रयत्न झाला, पुन्हा या लेवलचा रेझिस्टन्स घेऊन आपण खाली आलो, पुन्हा सेंटर लाईनचा सपोर्ट घेऊन ह्या वरच्या इम्पॉर्टंट लेवलच्या आसपास क्लोजिंग दिलेलं आहे. तर हे क्लोजिंग पॉझिटिव्ह आहे असं आपण म्हणू शकतो. तर हे झालं फिन निफ्टीचं आज काय झालं ते आपण इथे बघितलं. आता ह्याचा सुद्धा वीकली टाइम फ्रेम मधला चार्ट बघूया. वीकली टाइम फ्रेम मधला इथला चार्ट बघितला तर तुमच्या लक्षात येईल की दोन्हीचं मिक्स दिसतंय आपल्याला, निफ्टी आणि बँक निफ्टीचं मिक्स दिसतंय. बँक निफ्टीमध्ये काय झालं, वरच्या बाजूलाच ह्याच एरियामध्ये एक छोटीशी रेड कॅन्डल अशी बनलेली दिसली होती. मात्र निफ्टीमध्ये काय झालं, निफ्टीमध्ये एक मोठी कॅन्डल रेड बनली, तर ह्याच्यामध्ये मध्यम आकाराची रेड कॅन्डल बनली आहे. पण आदल्या दिवशी म्हणजे आदल्या आठवड्यातले जे आपल्याला कॅन्डल होती ह्याच्या फिफ्टी पर्सेंटच्या खाली काही गेलेलं नाहीये. ह्याचा फिफ्टी पर्सेंट काढून बघा आणि त्याच्या खाली जर गेली नसेल तर हे रिट्रेसमेंट आहे असं आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर आपण मागचे अनेक आठवडे एक इम्पॉर्टंट लेवल बघतोय आणि ती इम्पॉर्टंट लेवल साधारण ह्या आसपास आहे. तर ह्या आसपास असणारी ही जी लेवल आहे ही लेवल ब्रेकआउट लेवल होती. तुम्ही बघू शकता की ह्याच्यापूर्वी आपल्याला काय झालं, इथपर्यंत गेलं, सेलिंग आलं होतं, त्यानंतर सुद्धा इथपर्यंत गेलं, सेलिंग आलं होतं, पुन्हा वर जायचा प्रयत्न झाला, सेलिंग आलं. आता आपण वरच्या दिश बाजूला टिकतोय असं आपल्याला चित्र निर्माण झालेलं आहे.
तर दोन आठवडे ह्या लेवलच्या वर क्लोज दिलं होतं. ह्याच्या आधी असं झालं नव्हतं. मागच्या वेळेला ह्या आठवड्यात आपल्याला ह्या लाईनच्या वर क्लोजिंग दिलं होतं. ही लाईन कोणती आहे तर एकवीस हजार सहाशे पंचवीसच्या आसपासची लाईन आहे. तर त्याच्यावर क्लोजिंग दिलं होतं, पण लगेच दुसऱ्या आठवड्यात खूप मोठं सेलिंग झालं आणि आपण खाली क्लोजिंग दिलं. ह्या वेळेला दोन्ही आठवड्यामध्ये आपण एकवीस हजार सहाशे पंचवीसच्या वरच क्लोजिंग देतोय आणि ही चांगली गोष्ट आहे. तर हे झालं वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय दिसतंय. जर मार्केटमध्ये मार्केटला अनुकूल निकाल लागले तर हा जो बावीस हजार दोनशेच्या आसपास असणारा हाय आहे हा आपल्याला ब्रेक होऊ शकतो आणि बावीस हजार पाचशेच्या दिशेनं आपली वाटचाल फिन निफ्टीमध्ये बघायला मिळू शकते. मार्केटला अनुकूल नसणारे म्हणजे प्रतिकूल असणारे जर निकाल लागले तर हा लो ब्रेक होऊ शकतो आणि अशा वेळेला एकवीस हजार सहाशे पासून अगदी एकवीस हजार ही लेवल सुद्धा आपल्याला येताना बघायला मिळू शकते. तर हे झालं फिन निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं अनालिसिस. आता आपण फिन निफ्टीचा चार्ट डेली टाइम फ्रेम मध्ये ओपन करूया. तुमच्या लक्षात आलंच असेल निफ्टी बँक निफ्टी प्रमाणे ह्याच्यामध्ये सुद्धा सेलिंग झालं होतं आणि आता हळूहळू आपल्याला इथे रिकव्हरी येताना बघायला मिळते. तर ही रिकव्हरी येत असताना जेव्हा आपल्याला हा हाय ब्रेक करेल त्यावेळेला आणखीन वर जाण्याची शक्यता निर्माण होईल. मात्र याच्यामध्ये थोडीशी तेजी झाली आणि जर पुन्हा जात असेल खाली आणि हा जर लो तुटत असेल तर मात्र येणाऱ्या काळामध्ये एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि एकवीस हजार दोनशे किंवा अगदी एकवीस हजार ही टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं फिन निफ्टीमधलं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्या इंडेक्सचा चार्ट ओपन करूया. इथे मी निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा चार्ट ओपन केलाय. आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये जाऊन चेक करूया की आज निफ्टी मिड कॅप सिलेक्टनं आपण काढलेल्या लेवलला रिस्पेक्ट दिलाय का, त्या लेवलला त्यानुसारच Trading मध्ये मुवमेंट झाली आहे का. इथे बघू शकता तुम्हाला लक्षात येईल गॅप अप ओपन झालं, वरच्या इम्पॉर्टंट लेवलच्या वर ओपन झालं, ओपनिंग नंतर लगेच खाली आलो, सेलिंग झालं, सेलिंगमध्ये ही लेवल सुद्धा ब्रेक झाली, पहिलं टार्गेट जो खालच्या बाजूचं जवळजवळ अचीव झालं आणि ह्या लेवल दोन लेवलच्या मध्ये आपल्याला खूप वेळ Trading झाल्यानंतर पुन्हा एक बाउन्स आला, पुन्हा ही वरची इम्पॉर्टंट लेवल रेजिस्टन्स म्हणून काम करती झाली. इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल इव्हनिंग स्टार पॅटर्न घडलेला दिसतोय. ज्यांना माहिती आहे त्यांच्या लक्षात आलं असेल इथे इव्हनिंग स्टार पॅटर्न घडलाय. त्यानंतर सेलिंग आलं, पुन्हा खालच्या इम्पॉर्टंट लेवल पाशी आलो, सपोर्ट घेतला, पुन्हा बाउन्स आला, पुन्हा वरच्या इम्पॉर्टंट लेवल पाशी रेजिस्टन्स घेतला आणि आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट क्लोज झालेला बघायला मिळतोय. तर हे झालं आज दिवसभरामध्ये या इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण बघणार आहोत की वीकली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतोय. आता इथे जेव्हा तुम्ही बघता त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की इथे सुद्धा खूप मोठी तेजी आपल्याला झालेली आणि एक खूप मोठा हाय बनलेला दिसतोय. अशा वेळेला ही जी कॅन्डल तयार झाली आहे रेड कॅन्डल, ह्याला आपण शूटिंग स्टार कॅन्डल सुद्धा म्हणू शकतो, कारण खूप मोठी वर जर शेपटी असेल आणि त्या तुलनेत खाली बॉडी लहान असेल शेपटीपेक्षा तर आपण त्याला शूटिंग स्टार पॅटर्न म्हणू शकतो. अशा वेळेला जर हा लो ब्रेक झाला तरच ह्याच्या खाली आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. कदाचित काय होऊ शकतं, जर मार्केटला अनुकूल असे चांगले रिझल्ट लागणार असतील तर गॅप अप ओपन होऊन आपण पुन्हा एकदा वरच्या दिशेनं अकरा हजार पाचशेच्या वर जाऊन क्लोज होताना आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट हा इंडेक्स बघायला मिळू शकतो. तर हे झालं वीकली टाइम फ्रेम मधलं अनालिसिस. आता आपण डेली टाइम फ्रेम मध्ये बघूया या चार्ट या इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होते. इथे जर तुम्ही बघितलं तर तुमच्या इथे लक्षात येईल की इथे आपल्याला एक हॅमर कॅन्डल बनलेली आहे. भले ती रेड हॅमर असू दे, असं दिसलं तरी सुद्धा काय होऊ शकतं, याचा हाय जर ब्रेक झाला तर आपल्याला येणाऱ्या काळात तेजी बघायला मिळू शकते. जर लो ब्रेक झाला तर येणाऱ्या काळात मंदी बघायला मिळेल आणि एक मोठी मुवमेंट आपल्याला निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समध्ये सुद्धा बघायला मिळू शकते. तर त्यामुळे आपल्याला सोमवारी ट्रेड घेताना फार सावध राहायचं आहे. जर खूप चांगलं प्रॉफिट आपल्याला सोमवारी दिवसभरात दिसत असेल तर सोमवारीच ते बुक करून टाकणार आणि एस्पेशली जर तुम्ही ऑप्शन बाईंगचा ट्रेड केला असेल आणि सोमवारी चांगलं प्रॉफिट असेल तर ते कृपया जास्तीत जास्त मंगळवारपर्यंत आपण होल्ड करू शकतो, सकाळपर्यंत. एकदा रिझल्ट यायला लागल्यानंतर व्होलॅटिलिटी इंडेक्स जसा खाली येईल तसं ऑप्शनच्या किमती खाली यायला लागणार आणि मग आपल्याला जे प्रॉफिट आहे ते पुन्हा लगेच ऑप्शन बाईंगमध्ये दिसणार नाही. तर त्यामुळे वेळच्या वेळी प्रॉफिट बुक करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. तर हे झालं चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा. कसा वाटतोय हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही Share Market Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.